नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो Fat to Fit सिरीजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
कार्डिओ करून आलो आहे. आता लेट उठल्यामुळे ॲक्च्युली सेकंड मील हवी होती, बट आता ही फर्स्ट मील झाले. काय नाही प्रॉब्लेम, आपण पुढे ॲडजस्ट करू. सध्या तरी मी ह्या अशा फेसमधनं चालू की कोणाला सांगू पण शकत नाही, because आजकाल लोक काळजी कमी आणि हसण्यात जास्त इंटरेस्टेड आहेत. खूप लोक ह्या गोष्टीमधनं चालले पण असतील, जनरली मुलं. बट त्यांना एकच सांगणं आहे की अशा वेळी आपली मेहनत आणि देव ह्याच गोष्टी मॅटर करतात. बाकी सपोर्टला आपली फॅमिली असतेच. कीप गोईंग, स्माईल ठेवा फेसवर आणि जे काय आपल्यासमोर प्रॉब्लेम आहेत ते फेस करा. सो फटाफट मी ही मील खाऊन घेतो, नंतर माझं एक काम आहे तिकडे जायचं आहे आणि नंतर बघू काय प्लॅन्स बनतात. ब्लॉग लास्टपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चाललोय वे प्रोटीनचा स्टॉक संपलेला, जसं मी मागाशी बोललो, तो आणायला. तो कलेक्ट करू आणि नंतर आपण जाऊ जिम मध्ये. आता आज आपण बायसेप ट्रायसेपचा वर्कआउट करणार आहे. त्यानंतर बघू काय प्लॅन आहे. अभिला सुद्धा भेटायचं आहे, तो एका ऑर्डरमध्ये बिझी आहे, त्यानंतर जाऊन भेटू त्याला. तर बाय जिम मध्ये आलोय. हा आपला सुशांत दादा जो आम्हाला ट्रेन करतो.
हाय.
तर
आज काय वर्कआउटचा प्लॅनिंग आहे तुझा?
हा.
वर्कआउटचा काय प्लॅनिंग आहे?
बायसेप ट्रायसेप करायचा.
Bicep triceps.
हा.
मग स्टार्ट कर ट्रायसेप पासून.
हा.
ट्रायसेपला ट्रायसेप पुश डाऊन, मग बोथ हँड डंबल्स ओव्हरहेड, त्यानंतरला ट्रायसेप डिप्स आणि मग ट्रायसेप किक बार एक्सटेन्शन.
हा. आणि बायसेप?
बायसेपला बार्बेल कर्ल घे, झिगझॅग, त्यानंतर हॅमर कर्ल घे, त्यानंतर प्रीचर कर्ल घे आणि त्यानंतर कॉन्सन्ट्रेट.
ओके.
पण पहिला सेट हा तीन सेटचा मारायचा आहे, बाकी सगळे दोन दोन घ्यायचे.
ठीक आहे, चालेल. सो अभि आणि मी एका कामासाठी बाहेर गेलो, नंतर येता आता खाऊन आलो काहीतरी, म्हणजे प्रोटीन रिलेटेडच होतं. आणि आता 2:30 वाजलेत. तर हा ब्लॉग आपण इथेच एंड करू. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. लवकरच भेटू नवीन एका एपिसोडसोबत. तोपर्यंत बाय.